प्रत्येक माणूस जन्मतो एक जमीन घेऊन. ती जमीन असते त्याच्या जीवनाचा आधार. आणि केवळ जमिनीचाच आधार घेऊन जन्मलेल्या अनाथाला वरचं मोकळं आकाश सतत खुणावत असतं, कारण या आकाशाशिवाय त्याच्याजवळ दुसरं असतं तरी काय? हेच जाणून घेऊया डॉक्टर Sunilkumar Lavate यांच्या खाली जमीन वर आकाश या आत्मकथनातून. या आत्मकथनाचं वाचन करतायत गोविंद गोडबोले.
सिस्टर रावांनी सुमनच्या देखतच मला उमाबाईंच्या मांडीवर ठेवलं, समजावलं आणि मगच सुमननी वडिलांबरोबर आश्रमाचा आणि माझा निरोप घेतला. खरं तर हे सारं सुमनच्या समजुतीसाठी केलेलं नाटक होतं, पण नाटक अंगाशी आलं. उमाबाईंना माझा लळा केव्हा लागला ते समजलंच नाही. तिकडं सुमनच्या लग्नाच्या धडपडीस वडिलांना यश आलं. तोपर्यंत तिची सिस्टरांना माझी चौकशी करणारी पत्र येत राहायची. लग्नानंतरही ती चोरून पत्र पाठवत होती. शेवटचं पत्र आलं तेव्हा तिनं आपल्याला मुलगी झाल्याचं कळवलं होतं. ते तिचं शेवटचं पत्र होतं. मग तिनं भूमिगत होणंच पसंत केलं. पोटची पोर पोलिओग्रस्त मतिमंद निपजल्याचं शल्य उमाबाईंच्या मनात घर करून होतं. समजूत म्हणून सिस्टरांनी मला त्यांना सांभाळायला दिलं तरी लळा लागायचं कारण मनाचं रितेपण होतं. या रितेपणाची राम कहाणी ती दाईच जेव्हा माझी आई म्हणून माझ्या घरी आली तेव्हा उमगली. ती मोठी विलक्षण होती. आजही ती आठवली की अंगावर काटा उभा राहतो. तसं आश्रमात त्या उमाबाई कस्तुरे होत्या. आश्रमातील सर्व त्यांना उमा म्हणत. कळेपर्यंत मी पण उमाच म्हणायचो. पुढं तीच माझी खरी आई झाली. तिच्या आईचं नाव मनकर्णिका. माझ्या त्या मानलेल्या आजीचं हे नाव मी आईच्या तोंडून पहिल्यांदा ऐकलं तेव्हा मोहरून गेलो होतो. आईच्या वडिलांचं नाव होतं सदाशिव शास्त्री. आईची आई होती छिंदवाड्याची, पहाड्यांची कन्या. तिला पाटण सोंगीला दिलं होतं. उमाचा जन्म केव्हा झाला माहीत नाही. तिला फक्त एवढंच आठवत होतं की ती जेव्हा अकरा महिन्याची होती तेव्हा तिच्या आईनं या जगाचा निरोप घेतला होता. हेही वडिलांनी कळतेपणी अनेकदा सांगितलं म्हणून तिला आठवत राहायचं. उमा सात वर्षाची असेल.
वडिलांनी दुसरं लग्न केलं. सावत्र आईचं नाव होतं सरस्वती. ती चिंचोलीची राहणारी होती. असं सांगितलं जायचं की तिला मुलं व्हायची पण लगेच मरायची. पहिली झालेली दोन मुलं निवर्तली. तिसऱ्यांदा ती गरोदर राहिल्यावर वडील उमाला सावत्र आईसह घेऊन नागपूरला आले. तिचं सिझरीन झालं, मुलगा झाला. जय गणेश त्याचं नाव. घरी त्याला सर्व बाबा म्हणायचे. उमाला बाबा या सावत्र भावाशिवाय लीलाधर नावाचा चुलत भाऊ होता. या माझ्या दोन्ही मामांनी उमा आईला शेवटपर्यंत भावाचं प्रेम आधार दिला. अगदी अलीकडपर्यंत मामाचं आणि आमचं जाणं येणं घडत राहिलं. आईच्या जगण्यातला हा एक मानसिक आधार होता. उमाई अकरा वर्षाची असताना वडिलांनी तिचा बालविवाह केला. महादेव कस्तुरे यांना तिला देण्यात आलं, म्हणून ती उमाबाई कस्तुरे झाली होती. तिच्या सासऱ्यांचं नाव रामचंद्र आणेजी कस्तुरे. ते जैतपूरचे राहणारे होते. उमाईची एक नणंद होती, बनातखेडच्या गोविंदराव भुसार यांना दिलेली. तिचे यजमान गोविंदराव भुसाऱ्यांचं बनातखेडहून जैतपूरला वारंवार येणं घडायचं. उमाई त्यांच्यापासून फसवली गेली होती. त्यामुळं तिला पंढरपूरला आणून काही दिवसासाठी म्हणून सोडण्यात आलं खरं, पण परत न्यायला मात्र कधीच कोणी आलं नाही. पंढरपूरच्या आषाढी कार्तिकी वारीच्या निमित्तानं येणारे काही नातेवाईक नाही म्हणायला भेटून जायचे. अगदी अलीकडं तिचा एक पुतण्या भेटायला म्हणून आलेला. आर पी कस्तुरे त्यांचं नाव. भाटपाऱ्याच्या म्युनिसिपल काउन्सिलचे ते मुख्याधिकारी होते. आपण आपल्या काकूला माणुसकी म्हणून भेटत राहिले पाहिजे म्हणून आलेले, पण त्यांची भेट काही होऊ शकली नाही. म्हणून त्यांनी पत्र लिहिलं होतं. मी उत्तर लिहिलं, पण त्यांच्याकडून परत काही पत्र आलं नाही. मग आश्रमच तिचं जग झालं. पोटच्या ज्योत्स्नाबरोबरच तिनं माझा सांभाळ केला. ती आश्रमात आली तेव्हा निरक्षर होती. मला आणि ज्योत्स्नाला दोन मांड्यावर घेऊन भाकरीची पाळी करायची. आश्रम हे चांगलं तीनशे माणसांचं कुटुंब होतं. या साऱ्यांच्या भाकऱ्या पोळ्या करायला अवघ्या चार पाच बायका असायच्या. माझी आई त्यापैकी एक होती. अवघ्या दोन रुपड्यावर तिला शंभरभर भाकऱ्या बडवायला लागायच्या. पाय घसरल्याचं प्रायश्चित्त म्हणून मिळालेली अघोषित शिक्षा तिच्या लेखी जन्मठेपच होती म्हणायची.
ती मोठी कामसू आणि प्रामाणिक होती, प्रेमळी मोठी. साऱ्या आश्रमाला तिचा लळा असायचा. आश्रमातल्या कितीतरी आयाबायकांचे पैसे आईच्या ट्रंकीत असायचे. ती हिशोबाला पक्की होती. कितीतरी मुली बायका मन मोकळं करायला म्हणून आईकडे यायच्या. त्यांचं सारं रिझर्व्ह पण इथं रिकामं व्हायचं. आईच्या मनाकानात सर्वांसाठी वाट असायची. ती मनकर्णिकेची कन्या शोभायची. तिचं सारं आयुष्य एक मोठं रिझर्व्हायर होतं. साऱ्या आटणाऱ्या नद्यांना संजीवन देणारी ती राजापूरची गुप्तगंगा सरस्वती होती. अडाणी होती, पण जिभेवर म्हणी, उखाणे, रुखवत, आख्यायिका अशा नाचायच्या की मला लिहून ठेवायचा मोह व्हायचा. तिच्या प्रेमळ स्वभावामुळं तिची बदली पुढं स्वयंपाकघरातून मुलांच्या वार्डात झाली, तसं आश्रमातील मुलांचं अनाथपण संपलं. सिस्टर रावांनी तिला दाई म्हणून घेतलं ते तिच्या मागं असणारी मुलांची रुंजी पाहून. ज्याला कोणी घ्यायचं नाही त्याला आई घ्यायची. मग सिस्टरांनी तिला साक्षर केलं. इतर दायांबरोबर ती हळूहळू ताप घेऊ लागली, औषध पाजू लागली, फिडिंग करू लागली. बाळंतपणात तिचा हात मायाळू होता म्हणे. एनिमा ड्रेसिंग करत ती नर्स केव्हा झाली तिचं तिलाच कळलं नाही. ओव्हर देणं घेणं, केस पेपर लिहिणं या सर्वात तिच्यातलं उपजत शहाणपणच कामी आलं. आता आश्रमानं तिला राहण्यासाठी स्वतंत्र खोली दिली. सोबत तिच्यासारख्याच नर्स झालेल्या रमाबाई काटदरे होत्या. रमा उमाची ही खोली आता कस्तुऱ्यांचा आश्रम म्हणून ओळखली जाऊ लागली. आमच्या खोलीत न येणारा आळशी. रमा उमाशिवाय आमच्या खोलीत मी, माझी पांगळी बहीण ज्योत्स्ना, रमाबाईंची स्नेहा, विकास याशिवाय अभय, रतन, अशोक, लहानू, शुभांगी, शालिनी, शकू, कुसुम, बेबी अशा कित्येकांना या कस्तुऱ्यांच्या आश्रमात केवळ आसराच मिळाला नाही, तर ती सारी मुलं मुली आपापल्या परीनं स्वावलंबी, शिक्षित आणि सुखी झाली. नवरंगी बालकाश्रमातील आम्ही सर्व तसे कुणाचे कुणीच नव्हतो, ना रक्ताने ना नात्याने. पण आम्ही मानलेले असलो तरी एकमेकांचे सर्व काही झालो होतो.
उमा माझी आई, रमा मावशी, स्नेहा अक्का, ज्योत्स्ना ताई, विकास दादा, अभय आणि रतन मावस भाऊ केव्हा कसे झाले कळलंच नाही. आज आमची सर्वांची संपन्न घरं आश्रमाच्या त्या स्नेह संस्काराचंच फलित म्हणायचं. कस्तुरी आश्रम माणुसकीच्या कस्तुरी गंधाने केव्हा मोहरून गेला ते आमचं आम्हाला समजलं नाही. देवकीनं टाकलेला कान्हा यशोधरेनं सांभाळावा तसा उमाईनं मला सांभाळलं. बारा तासांची नर्सची ड्युटी करत ती मला सांभाळायची आणि ड्युटी पण करत राहायची. मुलांना दूध पाजताना मला चोरून साईची वाटी द्यायचं पाप करण्यामागं ज्योत्स्नाच्या रूपानं झालेल्या मातृहरणाच्या भरपाईचा भाव तिच्या मनी असावा. आई नऊवारी नेसायची. फुगेऱ्या हाताचा ब्लाऊज तिला इतर नर्सपेक्षा वेगळा करायचा. आंबाडा घालायची ती. तिनं फुलं माळल्याचं मला कधी आठवत नाही. समाजानं तिला परित्यक्ता ठरवलं होतं आणि तिनं ते निमूटपणे स्वीकारलं आणि आजन्म पाळलं. नवरा निवर्तल्याचं वर्तमान कळाल्यावर कुंकू लावायचं सोडायचा रिवाज तिला मान्य नव्हता. म्हणून कदाचित नवऱ्यानं सोडल्या क्षणापासूनच तिनं कुंकू लावणं सोडलं होतं. अडाणी असली तरी तिला चांगली समज होती. माझ्या हाती मेणकापडाचं टोक सोपवून ती ड्युटी करत राहायची. आज रस्त्याच्या कडेला एखादं मजुरी करणाऱ्या आईचं बाळ मी बघितलं की त्याच्यात मला माझं ते उपेक्षित बालपण दिसतं. पुढं मी बालमंदिरात जाऊ लागलो. आश्रमातलं बालमंदिर आमचं नंदनवन होतं. आमच्या बाई ननीताई माझ्या शेजारच्या खोलीतच राहायच्या. प्रेमळ होत्या. गायच्या, नाचायच्या, खूप खूप लळा लावायच्या. आमचं बालमंदिर दिवसभर असायचं. दुपारी चक्क झोपायचा तासही असायचा. आमच्या बाई निवडणं, पाखडणं, चिरणं सारं काही शिकवायच्या. त्यांनी माकड आणि टोपीवाला कथेची आमच्याकडून करून घेतलेली नाटुकली, त्यांनी बाजाच्या पेटीवर वाजवत गात सांगितलेली तुला कोणी सांगितलं राजाला गाढवाचे दोन कान यासारखी संगीत गोष्ट अजून स्मरणात आहे. सर्कशीला आमची गेलेली सहल, हे सारं आठवलं ना की आजही मी गतगौरवाच्या धुंदीत गुंग होऊन जातो.
आश्रमात सुंदर बाग होती. झोपाळे, घसरगुंडी होती. आश्रमातील बागेत पडणारा शेवग्याच्या आणि गगनजाईच्या पांढऱ्या फुलांचा हिरवळीवर पडलेला तो रुपेरी सडा आठवला की मन आजही मोहरतं. आश्रमाची उंच भिंत नेहमी बोगनवेलीच्या पांढऱ्या आणि गुलाबी फुलांनी डवरलेली असायची. याच बागेत बालपणी मैत्रिणीसाठी गगनजाईचे विणलेले गजरेही आज चांगले आठवतात. मला तर माझी पहिली मैत्रीण चक्क बालमंदिरातच भेटल्याचं आठवतं. त्याचं असं झालं, आमची सहल बुरडाच्या बागेत गेली होती. आम्ही सर्व ओळीत शिरा खात बसलो होतो. शेजारीच शीला, शोभना, सुधा, उषा, विठ्ठल, बिपिन हे सगळे होते. शीलाचा शिरा कुत्र्याने पळवला. रडणाऱ्या शीलाला शिरा देऊन गप्प बसवण्यातली बाललीला आजही आठवते. मैत्रिणीतली ती माझी पहिली भावनिक गुंतवणूक होती. आईनं मला सांभाळायला घेतलं तरी सांभाळलेल्या माझ्यासह इतर मुलामुलींची उठबस आश्रमातल्या मुलांबरोबरच असायची. सांभाळायला नसलेली मुलं मुली वार्डात असायची. वार्डात चांगले पाच पन्नास पाळणे होते, ओळीनं लावलेले. मध्ये लोखंडी पाईपचा प्रशस्त चौक होता, मुलांना चालतं करणारा. हा वॉर्ड संस्थेच्या दर्शनी वरांड्यास लागूनच होता. संस्था पाहायला येणारे बघे तानी बाळं पाहून कळवळत असत. काही बसायला लागलेली मुलं पाळण्यात बसून झोका घेत. ती काही बाई बडबडत असायची. संस्थेतल्या मोठ्या मुली बाया पाळण्याला झोका देऊन हात झटकून रिकाम्या होत. मुलं पाळण्याच्या झोक्याच्या तालावर आई बाबा या या, आई बाबा या या असं शिकवलेला ताल धरत. अनाथ मुलं आपल्या न येणाऱ्या आईबाबांना बोलवत आहेत, त्यांची आठवण काढताहेत असं वाटून वारकऱ्यांना, बघ्यांना गलबलून यायचं. ते मुलांना खाऊ, पैसे, चिरीमिरी द्यायचे. बघे दोन प्रकारचे असायचे, एक यात्रेकरू आणि दुसरे पर्यटक. यात्रेकरू गरीब असायचे. त्यांना संस्था पाच पैशात केवळ बाहेरच्या वरांड्यातून पाहायला मिळायची. पर्यटक गुजराती, मारवाडी असायचे. ते टांगा मोटारीतून यायचे. वरांड्यात गोरख, ज्योती, लाडी असे संस्थासेवक उभे असायचे. ते बघ्यांना पाहून ठरवायचे की त्यांना संस्था आतून दाखवायची का बाहेरून.
आतून जर दाखवायची असेल तर ते त्यांना ऑफिसमध्ये घेऊन जायचे. सिस्टर साहेब त्यांना संस्था फिरून दाखवायचे. सिस्टर या कलेत पारंगत होत्या. त्या गुजराती मारवाडी लोकांकडून संस्था दाखवून मोठ्या देणग्या मिळवायच्या. आम्ही त्यांच्या मागे मागे फिरत असायचो. आश्रमाचा खर्च मोठा होता, त्या मानानं अनुदान अल्प होतं. संस्था चालवण्याचा एक मेकॅनिझम आश्रमानं निश्चित केला होता. संस्थेच्या कार्याचं मार्केटिंग व्यवस्थापनानं द्रष्टेपणानं विकसित केलं होतं. मुलांचं खुलं प्रदर्शन, मुलींचा शिवणवर्ग, ग्रंथालय, वाचनालय, बालमंदिर असं सारं संस्था लाभार्थी एक्सपोज होतील अशा पद्धतीनं उपक्रमांची रचना करण्यात आली होती.